माइंड को कंट्रोल किया जा सकता है. मुश्किल है, लेकिन उसको बार बार सही जगह पे लाओगे तो ट्रॅक पे आ सकता है. माझे प्लॅनिंग फेलच होत नाही. का? कारण की मला लॉ ऑफ ॲव्हरेज आहे प्लॅनिंगचं. ऍक्शन मध्ये मजा आहे पोरांनो, फक्त विचारामध्ये मजा नाहीये. काय वाटतं? तो जो जरुरी है वो कितना भी मुश्किल हो उसको करना होगा बॉस. जेवढ्या जोरात जिंदगी आपल्याला आपटन ना, चला तेवढ्या जोरात आपण उठलो पाहिजे. सक्सेसफुल लोक, टॉप 5% लोक कॉन्फिडन्स बूस्ट करतात, ते एक्सायटेड असतात, त्यांच्या जोश जुन असतो. याचं कारण आहे की ते पर्पज, आता पर्पज हे म्हणून ते एक्सायटेड मोटिवेशन आहे. पर्पज नसेल तर मोटिवेशन येणार? लय ताकद आहे, काय करायचं? टीव्ही पाहिजे. टीव्ही पाहता पाहता तुम्ही पॉझिटिव्ह बोलणार आहे होय? ऍक्शनमध्ये मजा आहे पोरांनो, फक्त विचारामध्ये मजा नाहीये. काय वाटतं? नेक्स्ट पार्ट काय आहे? Proper planning and time management. Failure लोकांकडे ना प्लॅनिंग नसतं, टाईमचं मॅनेजमेंट नसतं. माझे कुठलेही इव्हेंट, माझं कुठलंही प्रोग्राम, कुठलीही मीटिंग, कुठलाही कॉल, कुठलंही प्रेझेंटेशन विदाऊट प्लॅनिंग नसतं. मी टेंटेटिव्हली प्लॅन करूनच काम करतो. माझे टाईम शेड्यूल ब्लॉक असतात. माझा रिमोट माझ्याच हातात आहे, माझा रिमोट टीमच्या हातात नाही आहे, बायकोच्या, नातेवाईकाच्या, मित्राच्या, सोशल मीडियाच्या हातात बिलकुल नाही आहे. मेरा रिमोट मेरे हाथ में, नहीं तो कोई 10 रिमोट 10 लोग के हाथ में, टीव्ही एकटाचे टांग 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 टांग, असे टाइम मॅनेज होत नाही रे. अरे येड्या, टाइम होणार कसं काय मॅनेज तुझा? तुझा टाइम आहे ना, पण तू लोकांच्या वेळेनुसार देऊ राहिला. टॉप सक्सेसफुल लोक व्हिजनरी असतात, कॉन्फिडंट असतात, मोटिवेटेड असतात आणि त्यांचं प्रॉपर प्लॅनिंग आणि टाइम मॅनेजमेंट असतं. त्यांना फिक्स माहिती आहे मला किती वाजता उठायचे, माझा फ्रेश व्हायला वेळ किती, ब्रेकफास्टला वेळ किती आहे, मी सोशल मीडियाला किती वेळ घालणार, मी कामामध्ये वेळ किती घालणार, माझा कॉलिंगमध्ये वेळ किती आहे, माझा प्रोडक्टिव्ह वेळ किती आहे, परिवाराला वेळ किती आहे, टाइमपासमध्ये वेळ किती जाऊ राहिला. 24 तासात त्यांचा कुठं कुठं कोण कोण टाइम चोरतंय ना ते नोट डाऊन करतात आणि चेक करतात की कोणता टाइम माझा बरबाद होऊ राहिला आहे, फक्त एंटरटेनमेंट होऊ राहिली आहे. ह्या टायमिंगला ते रिड्यूस करत करत तो टाइम ते युटिलाइज करतात त्यांच्या स्वप्नाकडे जाण्यासाठी. किसको किसको समझ में आ रहा है? इसको बोलते टाइम मॅनेजमेंट. सकाळी 9 ते रात्री 9 ज्यांना टॉप लेवलची प्रोडक्टिव्हिटी पाहिजे त्यांनी रात्रीचे 9 ते सकाळचे 9 हे डिसाईड करतात. सक्सेसफुल लोकांचे रात्रीचे 9 ते सकाळचे 9 पर्यंत प्रॉपर प्लॅनिंग मध्ये असतात, म्हणून त्यांचे दुसरा डेचे जे 9 AM to संध्याकाळचे 9 PM हाय क्वालिटीमध्ये जातात, पीक पॉईंट असतात.
पण 95% ऑर्डिनरी फेल्युअर लोकांची टाइम मॅनेजमेंट बघा. रात्रीचे 9, 1 वाजेपर्यंत ऑनलाईन पार्टी, दारू, क्वार्टर, फुल जेवायचं, डराडर जोरायचं आणि पुन्हा सकाळी उठता उठता उठा, अलार्म पण म्हणतो उठ बाई उठ बाई, ते ओरडू ओरडू थकतं बिचारं. आणि मग याला बळच गोधडीत उचलून बाहेर काढावं लागतं. मग हे बाथरूमला मोबाईल घेऊन बसतं आणि काय बघतं त्यालाच माहिती आहे. सुरुवात अशी होती टेन्शनमध्ये आणि त्याच्यात कोणी SMS मध्ये याला शिव्या आणि पैशाचा मेसेज आला रे आला, सकाळपासून हिचं टेन्शन चालू. आणि याला माहिती आहे याची जिंदगी अशी जाऊ राहिली आहे, तरी हा अशीच काशी करतो. ही ऑर्डिनरी लाईफ. पण एक्स्ट्रा ऑर्डिनरी लोक प्लान करतात की कुठल्या विचाराने मी डिस्टर्ब होतोय, कुठल्या विचाराने मला स्ट्रेस येतोय, ते पाहतच नाहीत. त्यांना फिक्स माहिती आहे ह्या टायमिंगला एवढा वेळ मी दिलाय ना, हेच करणार. आणि 95% लोक हे जे करतात ना, यांना पण हे सुरुवातीला लई त्रास झाला हे करायला, पण साला त्यांनी सवय लावून घेतली, कारण की ते गीतेचं प्रिन्सिपल फॉलो करतात कि माइंड को कंट्रोल किया जा सकता है. मुश्किल है लेकिन उसको बार बार सही जगह पे लाओगे तो ट्रैक पे आ सकता है. Krishna said to Arjuna in Bhagavad Gita before 5300 years, how to control your mind. Yes, this is a fact. सगळ्याकडे 24 तास आहेत. Yes or no? Elon मस्ककडे 24 तास. ते जेवण करता करता मीटिंग करता म्हणतात, जेवण करता करता 5-5 मिनिटाचा स्लॉट आहे. किती मिनिटाचा? 5-5 मिनिटाच्या मिटिंग्स असतात. रतन टाटाचं सांगितलं जातं की जेव्हा ते मीटिंग संपून लेटरचे उत्तर देत होते तर टॉयलेटला जाईपर्यंत असे वेगवेगळे लोक असायचे, ब्रीफ पण करायचं, उत्तर पण घ्यायचं, लिहून पण टाकायचं, लेटरला रिप्लाय द्यायचे. टॉयलेटला जाऊन येईपर्यंत 10 लोकांसंग बोलायचे. इसको टाइम मॅनेजमेंट बोलते. स्ट्रेक झोप पण पाहिजे. किती लोकांना वाटतं झोप म्हणजे चार्जिंग आहे, काय आहे? आणि तुम्हाला क्वालिटी झोप भेटत नाहीये. तुम्हाला प्रॉपर क्वालिटी प्युअर झोप पाहिजे असेल ना, तर ती भेटते कधी माहिती आहे? रात्री 10 ते 2. किती प्युअर झोप भेटते. पण आज आपली लाईफस्टाईल अशी आहे, ॲटलिस्ट मी म्हणतोय 11ला तरी झोपा, काम नसेल तर 10ला झोपा. घ्या ना आनंद झोपेचा, घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे? करा ना तुमची टाईम रुटीनमध्ये मॅनेज करा. किती लोकांना वाटतं लहान बाळासारखी झोप लागली पाहिजे? टेन्शन माइंडमध्ये, पोटात लई मोठा कोठा 2-4 भाकरी टाकून टाकल्या, झोप येईल का बाबल्या तुला? हा, रोट्या आणल्यात मैद्याच्या 4 संध्याकाळी 11ला, झोप येईल? Night ritual is very important, समज में आया? आणि सगळे व्हिजनरी लोकांची नाईट हे ना एकदम प्रॉपरली प्लॅन करतात. मला 3 ते 5 मिनिटात झोप लागते. 3 ते 5 मिनिटात झोपण्याचा फॉर्म्युला सांगू? मी संध्याकाळी मॅक्झिमम 90% टाईम आंघोळ करून झोपतो. किती ताई? गरम गरम, म्हणजे संध्याकाळी मी कोमट गरम पाण्याने आंघोळ करतो सहज. गरम पाण्याने आंघोळ केली रे केली, बॉडी एकदम थंड होती. लाईट बंद, इनडायरेक्ट लाईट आहे घरात, डायरेक्ट लाईट पण नाही आली पाहिजे. डोळ्याला कळलं की लाईट आहे तर डोळे मेंदू झोपून देत नाही तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, आंघोळ केलं मोबाईल तर बिलकुल नाही पाहणार. ते स्क्रीन जरी पाहिली ना, एकदम ब्राईटनेस झिरो करून पाहणार, नाही तर मेंदूला कळतं अजून सूर्य आहे.
हे ब्ल्यू रेज आपल्या डोळ्यात जातात आणि झोप येऊन देत नाही. किती जणांना तुम्हाला अनुभवलंय की बॉडी म्हणते झोप, शरीर म्हणतंय झोप, पण मन म्हणतंय तो रील पाच पुढं पुढं पूर्ण पाहूनच घे. किती जणांनी अनुभव घेतलाय? खरं खरं बोला. ती कॉमेडी म्हणते पाच, मग रात्री 2-2 3-3 पर्यंत पण त्या आजकाल सिरियल आल्यात, आल्यात का नाही आल्यात? नका पाहू या सिरियल, ह्या कॉमेडी. हे लोक आहेत ना तुम्हाला एंगेज करून राहिलेत. आणि कुठला पण कंटेंट पहा, तो हसायला लावतो तुम्हाला, एंटरटेन करतो, करतो का नाही करत? तुमची लाईफ आहे ना, तुम्ही जगा ना. आणि विजनरी लोक ही लाईफ प्लान करतात, टाइमला प्लान करतात, कुठलेही काम ते प्लॅनिंग नाही करतात. माझे प्लॅनिंग फेलच होत नाही. का? कारण की मला लॉ ऑफ ॲव्हरेज आहे प्लॅनिंगचं. प्लॅनिंग करताना मी मागचे माझे जे पॉईंट्स आहेत ना, रिव्ह्यू पॉईंट, जे सपोर्टिंग पॉईंट, रिव्ह्यू, समोरच्या माणसाची टायमिंग कमिटमेंट, सगळं मी प्रॉपर फिक्स असतं माझं. कारण की मला एकदा चूक झाली तर ओके, वारंवार चूक होती ना, याला जबाबदार मी आहे. कोण आहे? मी जबाबदार आहे. घरात लाईट बंद करून झोपण्याची सवय लावा. मोबाईल पाहून झोपायचंच नाही. एक कमीत कमी अर्धा पाऊण तास, एक तास मोबाईल सुटला पाहिजे. किती? मिनिमम अर्धा पाऊण तास, एक तास मोबाईल सुटला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर घरात आलात, वाटतं तर झोपायचे, सगळं करून आंघोळ बिंघोळ करायला नाही भेटला, पण आता फ्रेश व्हायचं तर थोडं बायकोसोबत, नवऱ्यासोबत, पोरासोबत थोडं खेळा, गप्पा मारा. जनरली हसले पाहिजे असं काहीतरी मूड आणा. शेजारचं लहान बाळ असेल ना, त्याला घेऊन त्यासोबत हसा, त्यासोबत मस्ती करा थोडीशी. ओ हो हो, तुमचं नसेल तर दुसरं जाणार, पण आणा त्याचं नटखटपणा पहा, ज्याच्यामुळं तुम्ही रिलॅक्स काम मूडमध्ये येतात, गुड इमोशन्स होतील आणि लवकर झोप लागेल. लवकर झोपमुळं डायजेशन प्रॉपरली होईल आणि बॉडी हील होईल. काय होईल? बॉडी हील होईल. एवढं खतरनाक लेवलचं नाईट रुटीन तुमचं राहिलं पाहिजे. आणि मग मॉर्निंग रुटीन, सकाळी अलार्म लावून झोपा. उद्या का दिवसभरात काय काय प्लॅन आहे ते करा. आणि कमीत कमी 4 ते 5 दिवसाचे पुढले शेड्यूल फिक्स पाहिजेत. किती दिवसाचे मिनिमम? माझे तर मिनिमम 3 दिवसाचे शेड्यूल मी प्लॅन करत असतो. 70% माझे 3 मंथचे पुढे शेड्यूल असतात. आता तर 6-6 महिन्याचा प्लॅन केला आहे. किती महिन्याचा? हो, because date block करून कामं करले पाहिजेत, एम्प्टी काम नाही राहायचं. If you are not planning then means you are planning to fail. जर तुम्ही यश मिळवण्यासाठी प्लॅनिंग करत नसताल तर बाय डिफॉल्ट तुम्ही अपयशी होण्याचं प्लॅनिंग करू राहिलात. होईल का पॉसिबल टाइम मॅनेजमेंट? तुम्ही मला ऐकताय, पण ऐकता ऐकता तुमची एनर्जी वेगळ्या ठिकाणी डिवाइड आहे. काय वाटतं तुम्हाला? श्वास घेताय तिकडे एनर्जी जाऊ राहिली, मला ऐकताय एनर्जी जाऊ राहिली, दातवणात काय टाकला असेल तर चिंगम वेगळ्या वेगळ्या लेवलला आहे, कधी कधी विचार दुसरीकडे जात असेल. काय वाटतं तुम्हाला? तुमची एनर्जी डायव्हर्ट होतीये. तिथं पण शावर आहे. मला रिसिव्ह करताना तुम्ही फक्त मला रिसिव्ह करताय असं नाहीये, तुम्ही ऑलरेडी तुमची एनर्जी तुम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शावर करून टाकलेली आहे मला रिसिव्ह करण्याच्या अगोदर. अनसेकेबल फोकस कशाला म्हणतात? जिथं फक्त तुम्ही connected, full connectivity, unshakeable grasping power पाहिजे तर कंटेंट कंझ्युम होत.
कमी वेळेत हाय क्वालिटी कंटेंट कंझ्युम करा आणि त्याच्यासोबत ऍक्शन करा, हाय लेवलचे रिझल्ट प्रोड्यूस होऊ शकतात. आणि सक्सेसफुल लोक, व्हिजनरी लोक क्वालिटी कंटेंट कंझ्युम करतात, कमी टायमिंग मध्ये करतात आणि मॅसिव्ह ऍक्शन करतात आणि त्यांचे आउटपुट पण हायर लेवलला जनरेट होतं. कोणा कोणाला कळलं? नेक्स्ट टॉपिक काय आहे सांगा. रोज शिकले पाहिजेत. टॉपचे लोक लर्निंग करतात. लर्निंग म्हणजे काय? त्यांच्या आयुष्यात होऊ शकतं ना, त्यांचा वेळ घालून जे शिकण्यापेक्षा 2 तास वाचून व्हिडिओ पाहून तरी कोणीतरी डायलॉग सांगितला, एखादा कोट्स आला तर शिकायला भेटू शकतं का नाही भेटू शकत? पण इन्फॉर्मेशन घेतली पण अप्लायच करता येत नाही, कुठं कोणती कॉपी ठेवली आहे. होतं ना कधी कधी शाळेत आम्ही गेलो 10वीच्या एक्झामला आणि लई कॉपी आल्या त्या, कोणती कॉपी कुठं ठेवली आहे ना हेच सापडत नव्हतं. <laughs> असं पण होतं बरं का, लई नॉलेज घेणाऱ्याची अवस्था, <laughs> नुसतं नॉलेज घेतोय ते, काय उपयोग आहे नुसतं नॉलेज घेऊन? डायजेशनला वेळ दिला पाहिजे, इम्प्लिमेशनला वेळ दिला पाहिजे. सक्सेसफुल लोक रोज शिकतात, इगोलेस असतात, learning learning learning, update update update. ते जे काम करतात, जे सर्व्हिस, जे प्रेझेंटेशन, जे स्किल, जे प्रोडक्ट्समध्ये घुसतात ना, त्याच्यामध्ये तरी एव्हरीडे अपडेटमध्ये असतात. कारण की ते म्हणत नाही अभी खतम हो गया, उनको पता है और चान्स है इम्प्रूव्हमेंट के लिए. काय आहे हे? टॉप लोकांची क्वालिटी आहे. ते स्वतःवर ब्रँडिंग करतील, स्वतःच्या शब्दाला अशा पद्धतीने बनवतील की लोकांना हर्ट न होता लोकांच्या हृदयात एक ऊर्जा स्पार्क करणारे शब्द त्यांचे अपग्रेड होतील. आहे का नाही शिकायला आपल्याला चान्स या गोष्टी? एव्हरीडे विजनरी लोक, सक्सेसफुल लोक रोज स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करतात. तर मला असं वाटतं इगोलेस होऊन फीडबॅक घेऊन आपण शिकत राहिलो पाहिजे. ॲपल फीडबॅक मागते, ॲमेझॉन फीडबॅक मागते, मर्सिडीज फीडबॅक मागते. सर्व्हिस करून आले तर ते फोन करतात, हॅलो आमची सर्व्हिस कशी वाटली, किती रेटिंग देणार, का करू राहिले ते? लर्निंग. दुनिया के सबसे नंबर 1 ब्रांड अगर आपसे सीखने के लिए तैयार है तो आप क्यों नहीं, क्यों नहीं, क्यों नहीं सीख सकते हम लोग? क्यों ईगो घमंड लेके भाग रहे इधर उधर फालतू में? क्यों नहीं फीडबैक ले रहे? क्या इंप्रूवमेंट चाहिए? रोज इंप्रूवमेंट पाहिजे. नेक्स्ट पार्ट काय है? Right association. ये कामयाब लोग है ना, अपने से ऊपर वाले लोगों को फॉलो करते हैं. समझ में आया? अपने से ऊपर वाले अच्छे अच्छे लोग. अगर वो 2 लाख पे है तो वो 10 लाख को फॉलो करेगी, अगर वो 5 लाख पे वो 20 लाख वाले को फॉलो करेगी, अगर वो 20 लाख पे वो 50 लाख 1 करोड़ वाले लोगों को फॉलो करेगी. अपने से, अपने से, अपने से अगर ऊपर जाना है तो कुएं के अंदर से तो ऊपर के रस्सी को पकडना पडता है. पण आमचं उलट आहे, खाली त्रास नाही झाला पाहिजे. असे डोमकावळे असोसिएशन बघा. मला वाटतं मला जर टॉपला जायचं असेल तर सक्सेसफुल लोक तुम्हाला सहजासहजी जवळ येऊन नाही देणार. काय वाटतं तुम्हाला?
आम्ही बॅडमिंटन खेळत होतो आणि मी म्हणलं, खेळून लय मजा आली हो. ते म्हणले, मला नाही आली पण साहेब तुमचं खेळून. म्हणलं, कसं काय? अपने से लोअर वाले के साथ मजा नहीं आता सर, इंप्रूवमेंट नहीं होता गेम. फिर सीक्रेट बताओ सर, बैडमिंटन में कोई भी अपने से जो कम खेलता है ना, उसके साथ खेलता नहीं. क्यों? मजा नहीं आता, प्रैक्टिस भी नहीं होता, इंप्रूवमेंट भी नहीं होता, ऐसा ऐसा करके हिल जाते हैं. तुम जो इतना ताकत लगा रहे थे ना, मैं तो ऐसा ही कर रहा था, देखो पसीना आया क्या, तुम्हें कितना आ गया, लेकिन मेरा क्या फायदा. <laughs> कोणाला कोणाला समजलं? हे समजलं का? मग हा इगो नका ठेवू की मला जवळ येऊन देत नाहीत. घुसो बाई. सक्सेसफुल लोक सहजासहजी तुम्हाला जवळ येऊन देणार. बॅडमिंटनचं सत्य हकीकत ही. एक मला एक्सपर्ट प्लेअरने सांगितलं सर, तेव्हापासून मला पण कळलं आपल्याला आपल्या लेवलचे प्लेअर सोबत खेळत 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 टफ प्लेअरकडे जावं लागेल. पण आपला गेम इम्प्रुव्हमेंट कधी होईल? टफ लोकांशी खेळलो थोडं, लई टफ पण नाही, मग त्याचे 20 पॉईंट आणि आपला 1 पॉईंट तरी माझ्या नाही. समझ में आ रहा है? थोडा थोडा पकडो. नेक्स्ट पार्ट आहे consistent and bounce back attitude असतो त्यांच्याकडे. ते कुठल्या पण गोष्टीत कन्सिस्टंट असतात, कारण की कन्सिस्टन्सीच तुमचे टार्गेट अचीव करू शकते. कुठली पण गोष्ट, तुम्हाला उठायची सवय, योगाची सवय, फूडची सवय, काम करण्याची सवय, सोशल मीडिया तुम्ही सोडतात 2-4 दिवसासाठी, तुम्ही सात्विक बनतात 2-4 दिवसासाठी. Right or wrong? Consistency कुठल्याही कामामध्ये. अगर आपको हेल्थ अच्छी चाहिए ना, तो अच्छी हेल्थ रिलेटेड फूड की आदत लंबे समय के लिए लगाओगे तो हेल्थ अच्छी बनेगी. अगर बहुत बड़ा पैसा बनाना है तो आपका जो इन्वेस्टमेंट होगा शेयर मार्केट में, म्यूचुअल फंड में, अलग अलग जगह पे, तो लंबा 10-20 साल के लिए पैसा डाल के छोड़ो, बहुत बड़ा पैसा मिलेगा. Yes और नो? माझ्या अशा इन्व्हेस्टमेंट आहेत, माझ्या वयाच्या 55 वर्षापर्यंत जवळपास मला 55 ते 60 करोड रुपये जमा होणार अकाउंटला. किती? हे समझ में आ रहा है? लंबा रुकना चाहिए ना, असं लंबा पाहिजे. कुठला खेळ खेळायचा तर पेशन्स पण लंबा चाहिए. मग लाईफमध्ये जर तुम्हाला कन्सिस्टंट फार गरजेचं आहे, सवयी, मोठं यश मिळवायचंय ना, कन्सिस्टंट पेशन्स विथ एफर्ट्स पाहिजे. हार ना, बाउन्स बॅक, फेल झाले पुन्हा उठा, फेल झाले पुन्हा उठा, असं ट्राय करा, असं ट्राय करा, असं ट्राय करा. जेव्हा बॉल टाकतात आउट करायसाठी स्पिन, कधी लेफ्ट, कधी राईट, कधी बाउन्स, कधी शॉर्ट टाकतात का नाही बॉलर? वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बॉलचा प्रयत्न केला जातो आउट करायचा. मग तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला जे मिळवायचंय, तुम्ही काही प्रोडक्ट बनवताय, कुठली सर्व्हिस करताय, कुठं मार्केटिंग करताय, कुठं सेल्स करताय, आणि जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुमचे प्रयत्न वेगळ्या वेगळ्या अँगलने झाले पाहिजेत. गोल नाही बदलायचा, काय बदलायचा? प्रयत्न. तरीके बदलना होगा तब आपको टारगेट मिलेगा. लेकिन तरीके बदलने के लिए बार बार करना पड़ेगा क्या नहीं करना पड़ेगा?
अगर एडिसन 10,000 बार कोशिश कर सकता है, राइट ब्रदर 16 साल कोशिश कर सकता है, फेसबुक अगर 12, 15, 20 साल कोशिश कर सकता है, यूट्यूब अगर 10-20 साल कर सकता है, मैकडोनल्ड अगर 12, 15, 20-20 साल कर सकता है, अगर शबरी राम के इंतजार में 80 साल 80 साल तक इंतजार कर सकती है, मीरा भगवान के लिए रुक सकती है, तुकाराम महाराज पूरा जिंदगी भर पांडुरंग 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 कहकर अगर रुक सकते हैं, तो हमारे बिजनेस में कामयाब बनने के लिए हमें भी रुकना होगा, और वो भी एक्शन के साथ, बाउंस बैक के साथ, फुल मोटिवेशन के साथ, फिर मजा आएगा दोस्तों. काय वाटत तुम्हाला? वाटतं का नाही वाटत? केलं पाहिजे. हे विनर लोक करतात, हे चॅम्पियन लोक करतात. चला, Ashok Todmalनी करून टाकले. इलॉन मस्क काय म्हणतो, जो जरूरी है वो कितना भी मुश्किल हो उसको करना होगा बॉस. अगर आपने डिसाइड किया ये करना है और वो कितना भी चैलेंजफुल हो, भागो मत वहां से. अगर वो टफ है, साला उसी को ट्रैक्टर लाके वो पत्थर को तोड़ो, ताकि पर्पज है कुएं के अंदर पानी आना चाहिए. बोर घेऊन ते दगड त्या ट्रॅक्टरच्या मशीनने तोडून शेतकरी पाणी काढतो का नाही काढत? का शेतकरी दुसरी विहीर खाणतो? आपल्यालाही शेतकरी खतरनाक आहेत, एका एका परसावर दुसऱ्या दुसऱ्या विहिरी घेतात. अरे शेतकरी उभे बोर मारतो, आडवे बोर मारतो, ट्रॅक्टर आणतो, पण पाणी किती लोकांना वाटतं काढतात? मग विजनरी लोक तो फॉर्म्युला अप्लाय करतात. जो भी है होना होगा बस, करना होगा. इलॉन मस्क पर बँक करप्ट झाला होता तरी पण करूनच दाखवलं. हे मोठे मोठे लोक वेडे, ते वेडे लोक आहेत आणि हे थांबत नाहीयेत. यांच्या आयुष्यामध्ये किती पण वेळा फेल्युअर येऊन द्या, हे पुन्हा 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 अटॅप करतील. बॉल मारल्यानंतर किती जेवढ्या जोराने मारणार तेवढा बॉल बाउन्स होणार, होणार का नाही होणार? जेवढ्या जोरात जिंदगी आपल्याला आपटन ना, चला तेवढ्या जोरात आपण उठलो पाहिजे. किती पण जोरात पाडून द्या, पुन्हा उठायचं जोरात, मग बघा लाईफ बदलू शकते. नेक्स्ट पार्ट आहे personal development. हे व्हिजनरी लोक personal development करतात. यांची पर्सनॅलिटी, हे हेल्थची काळजी घेतील, यांचे कपडे, यांचं सोशल लुक, यांचं बोलणं, यांचे कम्युनिकेशन, यांच्या सवयी, यांची बुद्धी, यांच्या माइंडचं कंट्रोल, यांच्या प्रायोरिटी, यांचं टाईम मॅनेजमेंट, यांच्या जबाबदाऱ्या, यांच्याकडे टॉलरन्स, फॉरगिवनेस, या सगळ्या गोष्टी भरून भरून खचाखच पॅक असतात. personal development म्हणजे काय? स्वतःची प्रगती, बरोबर ना? आरोग्याची प्रगती, माइंडला त्या लेवलला चॅनलाइज करणं, बुद्धीला त्या लेवलला चॅनल करणं. आपल्या लाईफमध्ये रिलेशनशिप पण आहेत, आपल्याकडे परिवार आहे, फ्रेंड्स आहेत, आपली सोशल लाईफ पण आहे, आपली फायनान्शियल लाईफ पण आहे, सगळ्या अँगलनी सगळ्या काही गोष्टी आहेत. हे सक्सेसफुल लोक, हे व्हिजनरी लोक ह्या पर्सनल डेव्हलपमेंटवर भरपूर कष्ट करतात. इथून वर पण पैसे लावतात. 90% इन्व्हेस्टमेंट कुठं असते यांची आणि 10% कुठं असती?
इथं असते. ज्या लोकांच्या घरी लायब्ररी टीव्हीपेक्षा छोटी असेल ना, अशा लोकांच्या जवळ पण जायचं नाही. परंतु किती लोकांनी बघितलंय सक्सेसफुल लोकांच्या घरी ऑफिस असतात पुस्तकांचे, लायब्ररी असतात घरी. किती लोक माझ्या घरी आले? किती लोकांनी बघितलं एक स्पेशल रूम आपला ऑफिसचे? हो, आपल्या ऑफिसमध्ये पुस्तक लावलेत. वेडी पुस्तकं म्हणजे चालते फिरते पुस्तकं आहेत तुमच्या आयुष्यात. सवय लावा पुस्तकाची. नुसते व्हिडिओने पण काही होत नाही. समजतंय का तुम्हाला? नॉलेज गेन करायला व्हिडिओ पण काही मॅटर, कारण व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही पुढे जाऊ शकतात, पण पुस्तक वाचताना तुमचा माइंड एकाग्र व्हायला लागतो. आणि त्याच्यात संस्कृत जर श्लोक वाचायला लागले, गीता वगैरे तुम्ही वाचायला लागले, तर तुम्ही आणखीन फोकस होऊ शकतात. किंवा गाथा विथा कधी रीड केली तर बॅलन्स पाहिजे आपल्या जीवनामध्ये. आणि सक्सेसफुल लोक स्वतःची लाईफ बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतात, personal development करतात, अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी होती, मॅग्नेट असतात ते लोक. सक्सेसफुल लोकांच्या आजूबाजूला तुम्ही गेले ना, तो व्हायब्रेट होतो, एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. मग व्हिजनरी लोक आहेत ना, आतून बाहेरून क्लीन असतात, ट्रान्सपरंट असतात. त्यांचे विचार, त्यांचे शब्द आणि त्यांचे ॲक्शन या तिन्ही पण मॅच होतात. काय बोललो मी? त्यांचे विचार, त्यांचे बोलणं आणि त्यांचे ॲक्शन. पण ॲव्हरेज फेल्युअर लोक विचार वेगळाच, बोलणं वेगळंच आणि काम सोफ्यावर, मोबाईलमध्ये <laughs> नुसतं वरवर रिपोर्टिंग. किती कोणी किती पण खोटं बोला बरोबर, तुमची लढाई तुम्हाला जिंकायची. नेक्स्ट काय आहे? गिव्हिंग बॅक टू सोसायटी आणि स्पिरिच्युअलिटी. व्हिजनरी लोक अचीव करतात मोठ्या लेवलला, फायनान्शियली, नेम, फेम, पब्लिसिटी. असं एखादं सर्व्हिस, असं एखादं प्रोडक्ट बनवतात की ज्यांनी लाईफ इझी बनते. गुगलने गुगल मॅप आणलं का नाही आणलं? किती काम करतं गुगल मॅप? फेसबुकने कामाला आणलं का नाही? फेसबुकवर लोक पैसा कमवू राहिलेत. यूट्यूब पैसा कमवू राहिलेत. गुगल लोक पैसा कमवू राहिलेत. इन्स्टा पैसा कमवू राहिलेत. मॅकडोनल्ड लोकांचं भूक दूर करू राहिले. मेडिकल लोकांचं दूर. हे चांगले एक्सपर्ट टेक्नॉलॉजी लोकांच्या लाईफमध्ये कम्फर्ट आणून राहिले का नाही आणून राहिलं? काही लोक त्याला दुरुपयोग करतात, तो पार्ट वेगळा आहे, पण ही टेक्नॉलॉजी लोकांच्या लाईफमध्ये लाईफ इझी करू राहिली आहे. असं प्रोडक्ट, अशी सर्व्हिस की जे लोकांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट करल, त्याची लाईफ अपलिफ्ट करल, असं एखादं प्रोडक्ट, अशी एखादी सर्व्हिस जर तुम्ही लोकांना प्रोव्हाइड करून त्याच्यातून जर अर्निंग करत असताल तर हा समाज तुम्हाला ब्रँड बनवू शकतो. किती लोकांना वाटतं? आणि जेव्हा तुम्ही ब्रँड म्हणता, इनडायरेक्टली तुम्ही लोकांची सेवाच करू राहिलात. किती लोकांना वाटतं? किती लोकांना वाटतं? येस. मग तो फूड असो, तो मेडिसिन असो, तो क्लोथ्स असो, तो गॅजेट्स असो, ती कार असो, ते सॅटेलाईट असो. सॅटेलाईटमध्ये पण आज आपल्याला सपोर्ट भेटू राहिला का नाही? कुठून कुठून मॅप कळतेत का नाही कळत? ही प्रगती होऊ राहिली. मग डायरेक्ट इनडायरेक्ट इथं पुन्हा एका गायचा लुलू अप्लाय होतो जपानीज लोकांचा. काय तुम्हाला काय आवडतंय, तुम्ही काय करू शकतात, समाजाला त्याचा काय फायदा होणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला काय इन्कम होणार आहे, चारही गोष्टी जर एका फ्रेममध्ये आल्या रे आल्या, तुम्ही त्याच्यात घुसले पाहिजे पूर्णपणे, अनशेकेबल फोकसनी घुसले पाहिजेत. आणि मग बघा तुमची प्रॉडक्टिव्हिटी 100x पण तयार होऊ शकते.
आणि लास्टला व्हिजनरी लोक स्पिरिच्युअल बिलीफ फॉलो करतात. ते सोल, ते एनर्जीला त्यांनी मान्य केले. आत्मा आहे, अशी एक आत्मा आहे, ही एनर्जी आहे, ती नष्ट होत, ती वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ट्रॅव्हल करते. आणि त्या लेवलला ते लोक भगवंताला मानतात, ते एनर्जीला मानतात. त्याला कोणी नेचर म्हणन, त्याला कोणी गॉड म्हणन, कोणी जीसस म्हणन, कोणी अल्ला म्हणन, कोणी बुद्ध म्हणन, काही पण नावं देतील त्याला. पण त्यांचा डायरेक्ट इनडायरेक्टली अध्यात्मावर विश्वास असतो, म्हणून ते हायर लेवलला प्रोडक्टिव्ह करतात काम.